नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
चला पाहुणं, आपल्याला जायचंय.
पण कुठे जायचंय?
टाकळी ढोकेश्वरच्या हॉटेल वैष्णवीमध्ये जायचंय. म्हणतात तिथे खूप छान जेवण मिळतं.
चला तर मग जाऊया.
पारनेर तालुक्यातील टाकळी ढोकेश्वर येथील सुप्रसिद्ध हॉटेल म्हणजे वैष्णवी हॉटेल.
या हॉटेलची चवच लई न्यारी.
पाहुणं एकदा या, हॉटेलची चवच लई न्यारी.
अस्सल मांसाहारी प्रेमींच्या जिभेचे चोचले आता पूर्ण होणार.
ते फक्त हॉटेल वैष्णवीमध्ये. या ठिकाणी सर्व प्रकारच्या पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील.
प्रोप्रायटर संतोष रंगनाथ ठाणगे. संपर्कासाठी मोबाईल नंबर
8830578505. या हॉटेलचा पत्ता
नगर कल्याण हायवे, पारनेर चौक,
टाकळी ढोकेश्वर.
अहिल्यानगर तोफखाना पोलिसांनी सुमारे 8.5 किलो गांजा किंमत 1,27,500 रुपये व 5 लाख रुपये किमतीची हिरो होंडा कार जप्त करून दोघांना जेरबंद केलं. दिनांक 15/4/2025 रोजी पोलीस निरीक्षक श्री आनंद कोकरे यांना गुप्त बातमी मिळाली की तोफखाना पोलीस स्टेशन हद्दीत सोनानगर चौकाचे जवळ असलेल्या विराम हॉटेलच्या समोरील मोकळ्या पटांगणामध्ये गांजा विकण्याकरता चारचाकी गाडीमधून दोन इसम येणार आहेत. सदर बातमीच्या अनुषंगाने पोलीस निरीक्षक श्री आनंद कोकरे व तोफखाना पोलीस स्टेशनचे तपास पथकाचे अधिकारी व अंमलदार यांनी नमूद बातमीपत्रातील ठिकाणी सापळा लावून बातमीतील खात्री होताच 23 वाजण्याच्या सुमारास Honda Civic car number MH 01 AE 7213 राखाडी रंगाची कार आली असता झडप मारून सदर गाडीत असलेल्या दोन इसमांना जागीच पकडून सदर गाडीची झडती घेतली असता सदर गाडीमध्ये 1,27,500 रुपये किमतीचा 8 किलो 535 ग्रॅम वजनाचं झाडे फुले असलेला गांजा मिळून आला. सदरचा गांजा माननीय तहसीलदार अहिल्यानगर व पोलीस निरीक्षक सो तोफखाना यांनी पंचनामा करून ताब्यात घेतला असून सदर इसमांना त्यांचे नावगाव विचारता त्यांनी त्यांचं नाव संदीप उर्फ संजय राजू मालुंजकर, वय 25 वर्ष, राहणार संजय गांधी नगर, संगमनेर, सचिन प्रताप कतारी, 26 वर्ष, राहणार संजय गांधी नगर, संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर याचे विरुद्ध तोफखाना पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 416/2025 NDPS कलम 8 क 20 ब अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून सदर गुन्ह्याचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री उज्ज्वल सिंग राजपूत यांना दिला आहे. नमूदचे पोलीस आदेश प्राप्त होताच माननीय श्री राकेश ओला, पोलीस अधीक्षक सो अहिल्यानगर, माननीय श्री प्रशांत खैरे, अपर पोलीस अधीक्षक सो अहिल्यानगर, माननीय श्री अमोल भारती यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक श्री आनंद कोकरे, श्री गणेश भानवसे, नायब तहसीलदार अहिल्यानगर, पोलीस उपनिरीक्षक Shailesh Patil, police head constable Yogesh Chavan, police head constable Sudhir Khade, police head constable Bhanudas Khedkar, police head constable Sunil Chavan, police head constable Sunil Shirsat, police head constable Ahmad Inamdar, police head constable Wasim Pathan, police constable Sumit Gawali, Satish Tribhuvan, Satish Bhavar, Sagar Sable, Sujay Hiwale, Mahesh Pakare, Balasaheb Bhapse तसेच मोबाईल सेलचे अंमलदार नितीन शिंदे यांच्या पथकाने केली आहे. अहिल्यानगर शहर प्रतिनिधी सागर सब्बन.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.